काय झालं ग?
तुम्हाला काय बायकोची काळजी आहे काय?
अगं काय झालं तू सांगितल्याशिवाय मला कसं कळायचं?
मला जीवाला आलंय किती.
जीवाला आलं? कोण म्हणलं?
कोण कशाला म्हणताय, मीच म्हणते ना.
अगं मग गोळ्या बिळ्या खा मग.
मला गोळ्या नाही त्या काय वाटत.
मग दवाखान्यात चल मग.
नाही मला इंजेक्शनचं भ्या वाटतंय.
अगं येडे, ते आपल्या गावातले आपण नेहमी जातो ती डॉक्टरीन लय भारी. अगं तिला एकल,
नग नग मला ते इंजेक्शन करते इथं.
अगं तिला एकल ती कोपऱ्यात नेतो आणि समजून सांगतो.
तुमचं नरडात दाबेन तिला एकुलती एक नेता ना कोपऱ्यात.
बर जाऊ दे, मरू दे.
कशाला त्या बाईला मारताय उगाच.
आता काय करावं? बरं असं कर, चल आपण फिरायला जाऊ मग.
कुठं जायचं?
अगं चल डोंगरावर जाऊ.
नको डोंगरावर, मला डोकलू बिकलून द्या चालतं दरीत ना.
आईला आता काय करू? बरं चल, तुला जेवायला नेतो हॉटेलात, चल.
कुठे नेता?
चल तुला वडापाव चारतो पोट भरून.
का हो तुम्हीच वडापाव? नग मला वडापाव काय तुमचं.
आता बरं चल, चायनीज चारतो तुला, चायनीज चल. चल नूडल्सही चारतो, नूडल्स.
नग तसलं नूडल्स बिडल्स म्हणा, तसलं आळे आणि केच येऊन लागतंय.
बरं गप बाय, गप गप गप. बरं चल माहेरला नेतो तुला, काय रडते तू, चल
केव्हा जायचं?
चल आता जाऊ की. पण आईला आता हे बघ, माहेरला तुझ्या जायचं म्हणल्यावर रस्त्यावर तुझ्या बहिणीचं घर आहे, ती काय म्हणल, तायडी संघ होती म्हणून दाजी माझ्या घरला आला नाही माझ्याकडे म्हणल. अजून कसं करायचं?
तुमची काय तिच्या संग सेटिंग लावायची आहे काय?
आ-
मला जायचंच नाही माहेरला, जाऊ दे तिकडं नग.
आता काय करावं काय? अगं पण तू सकाळपासून काहीच खाल्लं नाही का?
काय सुद्धा खाल्लं नाही मी, माझ्या पोटात काय सुद्धा नाही.
एका चापटतच खरं बोलतील, खरं सांग तर काय खाल्लं नाही तो? हा काय खाल्लं ना तो?
खाल्लं ते दोन चपात्या आणि अर्धा लिटर दूध तापवलं आणि तेवढं खाल्लंय, बाकीचं काय बी खाल्लं नाही.
खरं सांग, खरं सांग.
खरंच काय खाल्लं नाही.
एका बुक्कीत तुझं हाय ती बी अर्धा दात पडेल, खरं सांग तर. अजून काय खाल्लंय सांग.
आपण काल आयफोन आणलेलं सेलिब्रेशन केलं ना, ते अर्धा केक फ्रीज मध्ये ठेवला होता, तेवढा पाक खाल्ला मी.
हा अगं येडे, अगं येडे, असं खात जा ग, खाल्ल्याशिवाय कसं जीवाला जाय तुझ्या, सांग बरं कसं जीवाला जाय तुझ्या?
अजून काय बी खाल्लं नाही मी.
हा हे बघ, मी गावाकडे चाललोय,
कशाला चालला गावाकड?
मटन बिटन आणायचंय का? मटन आणायचंय का? हे बघ मी असतो कांदा कुटा करून ठेवतो वर, मस्तपैकी खाऊ मग मटन. बोकडाचं कशाचं आणू दे.
बोकडाचा ना बोकडाचा.
हा बरं उठ बरं, चाल बरं मग. हाच बरं थोडं बरं वाटतंय का नाही का आता? बरं वाटतंय का?
थोडं थोडं वाटतंय आता बरं. आता बोकडात मटण नळी नळी ओढली की नाही, मग चांगलं भारी वाटतंय मला आता.
हाच बरं एकदा. बर बर, हाच बरं एकदा. आईला जीवाला काय करते लगेच नीट होतं. उठ चल.